माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळाच्या पंचवार्षिक निवडणुकीसाठी सध्या बारा जूनपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याची मुदत आहे. आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं अर्ज भरलेल्या उमेदवारांच्या मुलाखती घेण्यास सुरुवात केली आहे. माझ्या पाठीमागं राष्ट्रवादी भवनचा पाठीमागचा भाग आहे की ज्या ठिकाणी आतमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार सध्या मुलाखती घेत आहेत आणि या ठिकाणी गर्दी आहे. अ, सर्व उमेदवार अ, त्यांच्या अ, त्यांची माहिती देत आहेत आणि त्याचबरोबर उमेदवारी आपल्याच का हवी अ, याचं समर्थन देखील करताना दिसत आहेत आणि अजित पवार या ठिकाणी या उमेदवारांशी हितगुज करतायत. अ, बारा जूनपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत आहे. जवळपास पंधरा दिवस उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची मुदत या माळेगाव कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं ठेवण्यात आली होती. अ, गेल्या वर्षी गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षानं अ, या ठिकाणी सत्ता मिळवली, त्यावेळेस हा पक्ष एकत्रित होता. आता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेला आहे आणि दुसरी गोष्ट की सध्या अजित पवारांच्या नेतृत्वाखालील संचालक मंडळाची या कारखान्यावरती सत्ता आहे. या वर्षी या संचालक मंडळापुढं माजी अध्यक्ष रंजन तावरे आणि ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे यांच्या अ, माळेगाव सहकार अ, माळेगाव अ, सहकार बचाव पॅनलचं अ, आव्हान आहे. त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं देखील अ, पॅनलची घोषणा केलेली आहे आणि शेतकरी संघटनेच्या वतीनं देखील एका पॅनलची तयारी करण्यात आली आहे. सध्या माळेगावच्या कार्यक्षेत्रामध्ये या सर्व परिस्थितीमध्ये राजकीय रणधुमाळीची सुरुवात झालेली आहे आणि चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांचं तगडं आव्हान अजित पवारांच्या समोर असल्यामुळं अजित पवारांनी या कारखान्यासाठी जास्तीत जास्त वेळ दे- देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज अजित पवार हे मुलाखती घेणार आहेत. आज दुपारी चंद्रराव तावरे यांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर बारा जूनच्या आधी बऱ्याच घडामोडी घडतील असं राजकीय क्षेत्रातील जाणकार सांगत आहेत. एकूणच माळेगावला छत्रपतीचा पॅटर्न देखील उपयोगी पडणार का अशी चर्चा होती, परंतु चंद्रराव तावरे व रंजन तावरे यांच्या वतीनं याचं खंडन करण्यात आलेलं आहे. आमची कोणतीही गुप्त बैठक झालेली नसल्याचं त्यांनी सांगितलं आणि त्यानंतर आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं या ठिकाणी कंबर कसलेली आहे. ती निवडणूक पुन्हा आणखी ताब्यात घेण्याची किंवा वर्चस्व अ, प्रस्थापित करण्याचा, ते वर्चस्व राखण्याची जबाबदारी ही राष्ट्रवादी काँग्रेस राहणार आहे. तर अ, याच वर्चस्वाला छेद देण्यासाठी आणि हादरा देण्यासाठी अ, चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे अ, यांचं या ठिकाणी अ, पॅनल या निवडणुकीत असणार आहे. एकूणच बारा जूनपर्यंत काय घडते हे प- पाहणं महत्त्वाचं असणार आहे. परंतु तोपर्यंत अजित पवार जी मुलाखती घेत आहेत त्या मुलाखतीच्या माध्यमातून अ, उमेदवार निश्चित केले जातील आणि त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीत उतरेल असं चित्र आहे.